ताज्या बातम्यांसाठी nashik twenty four news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला संध्याकाळच्या वेळेस डॉक्टर संदीप वासनकर आणि त्यांचे इंजिनियर मित्र हे धागूर, तालुका दिंडोरी, nashik येथे एक नऊ वर्षाची आदिवासी मुलगी दुकानात जात असताना तिच्याजवळ गाडी थांबवून तिला चॉकलेट देण्याचा आमिष दाखवून तिचा हात पकडून गाडीत जबरदस्तीने किडनॅप करण्याचा प्रयत्न केला. परंतु तेथील काही लोकांनी घटना बघून मुलीला वाचवण्यासाठी धावले, तेव्हा डॉक्टर वासनकर यांनी त्या मुलीला सोडून पळ काढला. यामुळे मुलगी अपहरण होण्यापासून वाचली. या संदर्भात Dindori police station P I Shri Shegar यांच्याकडे तक्रार दाखल करण्यासाठी पीडित मुलगी आणि कुटुंब गेले. त्यावेळी कोणीही या घटनेचं गांभीर्य घेतलं नाही. उलट पोलिसांनी आरोपीला वाचविण्यासाठी पीडित कुटुंबाला न्याय न मिळवून देता अपमान करून हाकलून लावले. जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांकडूनच जर अन्याय होत असेल तर न्याय देणार कोण? यामुळे या घटनेला कारणीभूत पी आय सेगर सुद्धा जबाबदार आहेत. त्यामुळे संबंधित आरोपी डॉक्टर वासनकर यांच्यावर नऊ वर्षाच्या मुलीला किडनॅप करण्याचा गुन्हा झाला आहे. त्यामुळे किडनॅप, पॉस्को, अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करून अटक करावी आणि दिंडोरी पी आय सेगर यांनी पीडित मुलगी आणि कुटुंबाची केस घेतली नाही, पीडित कुटुंबाचा अपमान केला, यामुळे श्री शेगर पी आय यांच्यावरही अनुसूचित प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करावे, अन्यथा अशा बेजबाबदार अधिकाऱ्यास सेवेतून बडतर्फ करावे अशी विनंती निवेदनातून करण्यात आली आहे.
आज तब्बल पाच दिवस झालेत, दिंडोरी तालुक्यातील धागूर येथे एका नऊ वर्षाच्या आदिवासी मुलीला चॉकलेटचा आमिष दाखवून तिचा हात पकडून जबरदस्तीने गाडीत बसवण्याचा प्रयत्न करणारा डॉक्टर संदीप वासनकर याने अशा प्रकारे हे मानवतेला काळीपा घासणं फासणारी घटना घडली आणि त्यांनी असे कृत्य केलं. त्या संदर्भात दिंडोरी पोलिसांनी कारवाई न केल्यामुळं आणि पा-, पीडित मुलीला आणि कुटुंबाला न्याय न दिल्यामुळं आज आम्ही nashik ग्रामीण पोलीस आयुक्तालयामध्ये आलेलो असून ॲडिशनल एस पी मिरखेलकर सरांनी आम्हाला शब्द दिलाय, दोन तासामध्ये आम्ही त्या आरोपीवरती कारवाई करतो आणि त्या एस पी आयवरती बी कारवाई करतो. दोन तासाचा वेळ द्या आम्हाला, जर दोन तासामध्ये आम्ही कारवाई नाही केली तर तुम्ही पुढचा निर्णय घेशाल तो आम्हाला मान्य राहील. त्यामुळे आम्ही दोन तासात आम्ही ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्यावरती विश्वास ठेवून दोन तासाची वाट बघणार आहे. जर दोन तासात जर कारवाई नाही केली तर आम्हाला बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांच्या क्रांतीचं उलगुलान मोठ्या प्रमाणात करावं लागेल आणि छत्रपती शिवरायांचा एक आदर्श, बाबासाहेब आंबेडकरांचा एक आदर्श डोळ्यासमोर घेऊन त्या मुलीला आम्हाला न्याय द्यावा लागणार आहे. आणि आज जर या कायद्याच्या बालेकिल्ल्यात त्या लहान लहान छोट्याशा चिमुकल्या सुरक्षित नसेल, तुमचा कायद्याचा बालेकिल्ला काय कामाचा? हा nashikचा कायद्याचा बालेकिल्ला ह्या डॉक्टर सारख्यांना विकला जातोय का, हा आज आमच्यावरती संशय आहे. आणि अशा नराधमांना पाठीचा घालण्याचं काम जर तो पी आय शेगर करतोय तर त्याच्यावरतीही अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा आणि त्याला या सेवेतून बडतर्फ करावा, ही आमची मागणी आहे.